आज धर्माबाद येथील एल बी एस कॉलेज या बारावीच्या परीक्षा केंद्रावर वरील परीक्षा कॉपीमुक्त झाली. याकरिता माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांचे मार्गदर्शन व सूचना अन्वये येथील केंद्र संचालक, शिक्षक व एल बी एस कॉलेजचे आदरणीय प्राचार्य कंसे सर व त्यांचा संपूर्ण स्टाफने मेहनत घेतली. त्यामुळे आजची परीक्षा कॉपीमुक्त झाली म्हणून सर्वांचे अभिनंदन व विद्यार्थ्यांनी देखील परीक्षेत प्रामाणिकपणा व शिस्त दाखवली, त्यामुळे त्यांचे देखील अभिनंदन. यापुढील पेपर देखील परीक्षार्थींनी कॉपी करू नये किंवा त्यांना कोणीही कॉपी करण्यास मदत करू नये, अन्यथा परीक्षा प्रशासन व पोलीस प्रशासनाची त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई होऊ शकते. सर्वांना पुढील परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच हिंदू सम्राट ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी संपर्क करा मुख्य संपादक लालाजी इमणेलू.